राज्यात सर्वाधिक साखर उत्पादनात सोलापूरचे नाव आहे. हा साखर सम्राटांचा जिल्हा म्हणून ज्याप्रमाणे ओळखला जातो त्याचप्रमाणे वाळू सम्राटांचा जिल्हा म्हणून सोलापूरची ओळख होऊ लागली आहे. एवढेच नव्हे तर साखर सम्राटांना ज्याप्रमाणे राजाश्रय मिळाला आहे त्याचप्रमाणे आता वाळू सम्राट यांना देखील राजाश्रय मिळाला आहे. वाळू उपसा करणारे कार्यकर्ते आमचेच आहेत, त्यांच्यावर कारवाया करू नका, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा असे जाहीर वक्तव्य दहा दिवसांपूर्वी टेंभुर्णीमध्ये सोलापूरचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान जलसंपदा मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांनी केले होते. त्यांच्या परस्पर विरोधी वक्तव्य विद्यमान पालकमंत्री Jaykumar Gore यांनी केले आहे. पोलीस आणि महसूल प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या वरदहस्ताशिवाय बेकायदेशीर वाळू उपसा होऊच शकत नाही असं धाडसी विधान त्यांनी केलं. एवढेच नव्हे तर यापुढे वाळू माफियांविरुद्ध कडक कारवाया करा असे आदेश त्यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक तसेच पोलीस आयुक्तांना दिले. पहा दहा दिवसांपूर्वी मंत्री विखे पाटील काय म्हणाले आणि कालच सोलापुरात विद्यमान पालकमंत्री गोरे काय म्हणाले.
वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे Solapur फार प्रसिद्ध आहे. तुम्हाला फार मोठी जबाबदारी आता जयकुमार, म्हणजे कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही ते.
बेकायदेशीर वाळूच्या संदर्भातली भूमिका सहन केली जाणार नाही. अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय हा वाळू उपसा होत नाही. हे प्रकरण खूप गंभीर आहे आणि या संदर्भात तातडीनं कारवाई केली पाहिजे अशी माझी भूमिका आणि काही लोकप्रतिनिधींची आमच्या भूमिका आहे, ती भूमिका आम्ही मांडलेली आहे. आणि जर याच्यामध्ये कुणीही कारवाई करायला टाळाटाळ केली तर मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते सहन करणार नाही आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल, याच्याबद्दल निश्चिंत आपण सगळ्यांनी राहावं.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.